Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत.
खंबीर इंडिया अलायन्स म्हणून या ठिकाणी काम करणार आहोत. आपला एकच ध्येय आहे, तो म्हणजे या देशाची लोकशाही आणि या देशाचं संविधान वाचवणं. या सोलापूरमध्ये विकास झाला पाहिजे, कामगारांना, दीनदलित, शेतकरी, महिला यांना न्याय मिळाला पाहिजे. हा जो दुर्बल घटक आहे तो भाजपाकडून मुद्दाम दुर्लक्षित केला गेला आहे. फक्त त्यांचा वापर करण्यात आला आणि भाजपनी सत्तेचा फक्त सत्तेची मजा घेतली. त्यांना त्यांच्यावर जो एवढा मोठा अन्याय झाला असेल, सर्वात मोठा ज्या कामगारांसाठी मास्टर नेहमीच लढत होते त्याच कामगारांच्या पोटावर पाय या भाजप सरकारने केला. त्यांची आठवडा मजुरी बंद केली नोटबंदी करून, त्यामुळे त्यांना सर्वात मोठा त्रास झाला. त्यासोबत आज रेशन दुकानात रेशन मिळत नाही आहे. वन वन या माता भगिनी फिरत होत्या. जेव्हा आपली सत्ता होती तेव्हा आपण केशरी रेशन कार्डवर शिक्का मारून त्यांना रेशन देत होतो. आज त्या रेशन दुकान ओस पडले. जी एस टी एवढी पन्नास रुपयाच्या चपलावर दीडशे रुपये जी एस टी, आणि म्हणून महागाई, बेरोजगारी, अन्याय, त्रास, संविधान बदलण्याचं षडयंत्र, लोकशाही वाचवणं, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण काम करत आहोत. इंडिया अलायन्स आदरणीय सोनिया गांधी, राहुल गांधी, आदरणीय कराडजी, या सगळे आपण सगळे एकत्र येऊन आपण इंडिया अलायन्स मजबूती पूर्ण देशभरात आपण प्रचार करत आहोत भाजपच्या विरोधात. आपला सगळ्यांचा एकच शत्रू आहे आणि तो म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सगळे खासदार, आमदार आणि त्यांचे पंतप्रधान. आपण सगळ्यांनी हे विसरून चालणार नाही. मला माहिती आहे काही वैयक्तिक आपल्या मागचे जरी हिस्ट्री असली तरी यावेळेस आपण ती सगळी बाजूला ठेवून सगळ्यांनी एकजुटीने जर आपण लढलो या युद्धात तर शंभर टक्के शत्रूचा पराभव होईल आणि लोकशाहीचा विजय होईल आणि इंडिया अलायन्स मजबूत होईल. तुमच्या माहितीसाठी मी सांगू इच्छिते की इंडिया अलायन्सचे रिपोर्टमध्ये नंबर्स, आकडेवारी खासदारांची ही वाढत आहे, पण मोदीच्या हुकुमशाहीमुळे कोणत्याही मीडिया हे दाखवत नाही आहे, कारण का मीडिया ही गोदी मीडिया आहे. आणि म्हणून खरी परिस्थिती काय, शेतकऱ्यांचा, कामगारांचा रोष ज्यांच्यामुळे ह्यांची संख्या कमी होणार आहे ते आपल्याला दाखवलं जात नाही. म्हणून मुज-, मजबूतीने आपण कामाला लागूया. मला ह्या गोष्टीची खंत वाटते.